सांगाल, आता संचारबंदी जरी लागू झाली तरी ही प्रक्रिया राबणार का?
नाही, नक्कीच गावानं ठरवलेलं आहे. या गावाचा निर्धार हा पक्का आहे. या गावाच्या म्हणजे आतून जो ज्वाला वाहतोय, लोकांना ही धग आणि आतून त्यांच्या जी धग बाहेर पडते, कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदान झाल्याशिवाय थांबणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मतदान होणार आहे. जरी संचारबंदी लागू केली काय, लाठीचार्ज केला काय आणि बंदुकीनं गोळ्या झाडल्या काय, या ठिकाणी ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे. उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी हजर असणार आहे. अनेक उमेदवार त्या ठिकाणी येणार आहेत आणि मतदानाची प्रक्रिया आत्ताच या ठिकाणी गावाबरोबर चर्चा झाली. मतदानाची प्रक्रियाही उद्या पार पडणार आहे.
ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरवलं जात आहे.
नाही, जरी भीतीचं वातावरण पसरवलं जात असेल तरी गावानं सुद्धा निर्णायक लढा लढायचं ठरवलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदान करायचंच हे गावाचं धोरण या ठिकाणी आत्ताच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.